आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
दिनांक 10 जून रोजी मिरा भाईंदर महानगरपालिकेच्या सौजन्याने व मिरा भाईंदर कुस्तीगीर संघ संचलित श्री गणेश आखाडा भाईंदर आयोजित 21 मे ते 10 जून दरम्यान पार पडलेल्या उन्हाळी निवासी कुस्ती संस्कार शिबिर 2024चा सांगता समारंभ व पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या सांगता समारंभास प्रमुख उपस्थिती शिवछत्रपती पुरस्कार विजेते नजरुद्दीन नायकवडी उपस्थित होते. त्यांचा फेटा बांधून व पुष्पगुच्छ देऊन ज्येष्ठ पत्रकार व मिरा भाईंदर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष मिलिंद लिमये यांनी केला. हुकमीचंद जोशी, सोन्या चांदीचे व्यापारी, दहिसर यांचा सत्कार फेटा बांधून व पुष्पगुच्छ देऊन आखाड्याचे सर्वेसर्वा वसंतराव पाटील यांनी केला. Doctor Jeetkumar Yadav, dental surgeon, Dahisar यांचा सत्कार आखाड्याचे खजिनदार संपतराव जांभरे यांनी फेटा बांधून व पुष्पगुच्छ देऊन केला. यादव उद्योजक यांचा सत्कार फेटा बांधून व पुष्पगुच्छ देऊन आखाड्याचे कुस्ती प्रशिक्षक पैलवान वैभव माने यांनी केला. तसेच कार्यक्रमासाठी आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रीय पदक विजेते व NIS कुस्ती कोच पैलवान विवेक नायकल यांनी 8 दिवस कुस्तीचे प्रशिक्षण दिले. यांचा सत्कार सुनील जाधव यांनी पुष्पगुच्छ देऊन केला. NIS कुस्ती कोच पैलवान महेंद्र जाधव यांनी 21 दिवस कुस्तीचे प्रशिक्षण दिले. यांचा सत्कार वस्ताद रूपचंद माने यांनी पुष्पगुच्छ देऊन केला. पैलवान राजाराम पाटील, महाराष्ट्र चॅम्पियन आंत्रिकर यांचा रमेश शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. नेताजी कांबळे यांचा सत्कार विश्वनाथ पवार यांनी पुष्पगुच्छ देऊन केला. JR Dhekale, समाजसेवा सहाय्यक मंडळ आंत्रीचे सरचिटणीस यांचा सत्कार सुभाष जाधव यांनी, प्रकाश वाठारकर, मुंबई पोलीस यांचा सत्कार नामदेव माटेकर यांनी, विनायक पाटील यांचा सत्कार नामदेव माटेकर यांनी, शंकर पाटील यांचा सत्कार विनोद मांढरे यांनी, गणपती जाधव, मुंबई पोलीस यांचा सत्कार रामचंद्र बोबाडे यांनी, प्रदीप जाधव यांचा सत्कार संतोष शेलार यांनी, माणिक पाटील, NSG commando यांचा सत्कार गणेश आडबल्ले यांनी, मिलिंद लिमये, मिरा भाईंदर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार यांचा सत्कार नजरुद्दीन नायकवडी यांच्या हस्ते, सुधाकर गायकवाड, श्री साई ज्वेलर्सचे मालक यांचा सत्कार संपतराव जांभरे यांच्या हस्ते, मारुती म्हैसूरकर यांचा सत्कार महेंद्र मोरे यांनी पुष्पगुच्छ देऊन केला. ललित विद्यानिकेतनचे मुख्याध्यापक भगवान महाजन यांचा सत्कार पैलवान वैभव माने यांनी पुष्पगुच्छ देऊन केला. तसेच शाळेतील सर्व शिक्षकांचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. शिबिरातील 21 दिवस ज्यांनी नाश्ता जेवणाची सोय उत्तमरित्या केली असे स्वयंपाकी सुभाष जाधव भाटवडे व त्यांचे सहकारी यांचा सत्कार फेटा बांधून व संपूर्ण पोशाख देऊन करण्यात आला. शिबिरातील सर्व सहभागी पैलवानांचा प्रमाणपत्र, ट्रॉफी व ट्रॅकसूट देऊन सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी एशियन क्रीडा आरोग्य नर्सरी प्रकल्प शिंदे स्पोर्ट्स, टिळक रोड, पुणे यांच्या वतीने वस्ताद गुरुवर्य वसंतराव पाटील यांना महाराष्ट्र जीवनगौरव पुरस्कार 2024 सर्व मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
तसेच ललित विद्या निकेतन शाळेतील सर्व शिक्षक व सर्व आंतरिकर मुंबई मंडळ यांच्यातर्फे वसंतराव पाटील यांचे उपस्थित राहून अभिनंदन केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरिष्ठ शिक्षक बलराज बागल यांनी केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.